सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष पवार यांना वाढदिवसानिमित्त युवा चित्रकार नितीन खरात यांच्याकडून पोर्ट्रेट स्केचची भेट. आमचे प्रतिनिधी सुनील देसाई यांचा पाहूयात आपण स्पेशल रिपोर्ट. ढेबेवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय संतोष पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या पंचनामा न्यूज चॅनेलचे उपसंपादक तसेच विद्वत्ता वार्तापत्रचे सहसंपादक, उत्कृष्ट छायाचित्रकार, कथाकार, कवी आणि उत्कृष्ट चित्रकार नितीन खरात यांनी संतोष पवार साहेब यांचे स्वतः पोर्ट्रेट स्केच करून त्यांना भेट केले. हे स्केच काल रात्री 10 वाजता बनवायला घेतले. स्केच पूर्ण व्हायला रात्री त्यांना 2:30 वाजले. 4.5 ते 5 तास हे स्केच पूर्ण होण्यासाठी एवढा वेळ लागल्याचे त्यांनी सांगितले. वाढदिवसादिनी दिलेल्या पोर्ट्रेट स्केच भेट दिल्याने संतोष पवार साहेब आनंदून व भारावून गेल्याचे चित्र पाहावयास मिळाले. यावेळी नितीन खरात, पंचनामा न्यूज चॅनेलचे कॅमेरामन रोहित पाटील, प्रतिनिधी सुनील देसाई, मंजरू कोळेगावचे पोलीस पाटील राजू लोहार, सूर्यभान खंदारे, मयूर पाटील, तेजस पाटील, रघुनाथ जाधव, दिलीप पाटील हे सर्वजण उपस्थित होते. पंचनामा न्यूज चॅनलसाठी कॅमेरामन रोहित पाटीलसह सनबूर प्रतिनिधी सुनील देसाई.